सो हाय, हॅलो, नमस्कार. सो सगळ्यांचं माझ्या पेजवरती स्वागत आहे. सो मी आजपासून आहे ना स्वतःच एक 30 डेज चॅलेंज जे आहे ते मी घेत आहे. ते की असं की मी सिम्पली 5000 कॅपिटलपासून जे आहे ना ट्रेडिंगला सुरुवात करणार आहे आणि डेलीचा जो काही माझा ट्रेडचा अनालिसिस असेल, डेलीचा जो काही सेटअप असेल, मी कशा पद्धतीने ट्रेड्स वगैरे प्लेस आउट केले ते मी तुम्हाला तिथे कमेंट सेक्शनमध्ये ड्रॉप आउट कर सो ते मी तुम्हाला तिथे जे आहे ते मी माझ्या व्हिडिओज थ्रू तुम्हाला सांगणार आहात. सो मी ते तुम्हाला माझ्या व्हिडिओज थ्रू तुम्हाला तिथे मी सांगणार आहे. सो तुम्हालाही माझ्यासोबत जर हे 30 डेज चॅलेंज एक्सेप्ट करायचे किंवा कशा पद्धतीने तिथे आपण प्लेस आउट केलं, कसं वर्क केलं ते तुम्हाला जर समजून घ्यायचंय तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो चला बघूया मी आज कशा पद्धतीने ट्रेड जो आहे तो अनालिसिस केला होता, फाइंड आउट केला होता आणि कशा पद्धतीने आपण तिथे काम केलेलं आहे. सो चलो.